पोचलो मी, काम उरकून घेतलं आणि चाकणच्या किल्ल्यामध्ये आलो. अगोदर फिरून बघतो. किल्ल्यावरील अवशेष येथे जपून ठेवलेले आहेत, परत बांधकामामध्ये यूज करतील, कारण संवर्धनाचं काम चालू आहे आणि त्यामध्ये ही अवशेष सापडले असतील, त्यांनी हे जपून ठेवले. दाखवतो मी तुम्हाला. Good morning guys, welcome to our channel. आणि आज वार आहे सोमवार, सकाळच्या जवळपास 10 वाजल्यात आणि आंघोळ वगैरे झाली. आता जेवण करायचं आज डायरेक्ट. आज नाश्त्याचा प्लॅन नाही, आज डायरेक्ट जेवण. मे बी चपाती आणि मेथीची भाजी. मेथीची भाजी आणलेली होती. तुम्हाला पालेभाज्या खूप आवडतात. आणि आमचं हे छोटंसं गॅलरी, मनी प्लांट आहे, तुळस आहे, ही कोरफड, कोरफडची कटिंग केलेली दिसते. असं आहे छोटंसं, बाकी काय नाही, असंच टाईमपासमध्ये बनवले. गुड मॉर्निंग हिंदवी. हिंदवी उठली. हां, गुड मॉर्निंग म्हण बरं. हां? आणि आता मेनू दाखवू. ओके, दाखवतोच. <laughs> तर मेथीची भाजी, ही डाळ एक, गाजर, काकडी, गाजराचा हलवा आणि काय खायचं पिल्लेला?
भूक लागली.
हं? काय खातो रे? खाऊ खातो. घ्या. छान आहे ना खाऊ? खा की.
काय खायचं? गाजराचा हलवा.
ही देऊ. मस्तपैकी जेवण झाले. वाव, इकडे आले की कसा उजेड येतो, तिथे बेडरूममध्ये उजेड येतो. देखना पड़ेगा, कुछ तो करना ही पड़ेगा लाईफ के लिए. हो, हिंदवी वरडती, हिंदवी वरडती आमची. आणि आता वाजल्या दुपारच्या 4:19 आणि चाकणला जरा काम आहे, त्यानिमित्तानं चाकणला जायचं आहे. ड्युटी पण आहे आणि थोडंसं अगोदर जातोय, तर थोडंसं अगोदरच टाईम ना, त्यात पण अजून टाईम एक्स्ट्रा काढून मी चाकणचा संग्रामदुर्ग पाहण्याचं ठरवलं आहे. आज मी एकटाच आहे, आज कोणी फॅमिली मेंबर किंवा कोणी फ्रेंडसोबत नाही. तर आपण चाकण पण बघू आणि संग्रामदुर्ग महत्त्वाचा तो पण बघू. आणि बघा, हिंदवी म्हणती मला पण यायचंय, यायचंय. चला आता निघालो. हेल्मेट बिलमेट लावून, चावी, हेडफोन. प्रिया, बाय. हिंदवी.
पप्पा चालले, बाय.
बाय. चला.
बाय.
घ्या, दरवाजा लावून हा.
हा, बाय म्हणा काकाला.
Bye, good night. पोचलो मी, काम उरकून घेतलं आणि चाकणच्या किल्ल्यामध्ये आलो. अगोदर फिरून बघतो कुठं कुठं कसा कसा आहे आणि परत तुम्हाला दाखवतो थोडाफार.
कारण पूर्ण डिटेलमध्ये किल्ल्यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, तर या डेली ब्लॉगमध्ये नाही टाकणार, तर तुम्ही ते स्पेशल व्हिडिओ पाहूनच किल्ला जाणून घ्या कसा आहे तो. कारण हा पूर्ण किल्ल्याचा व्हिडिओ परत डेली ब्लॉग व्हिडिओची लेंथ वाढते, त्यामुळे मी कॅन्सल केला तो तसं टाकण्याचा. सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवण्यात येईल. तुम्हाला एकदम किल्ल्याच्या टॉपवरून पूर्ण किल्ला कसा दाखवता येईल तेच पाहतोय मी. किल्ल्याच्या तटबंदीवर हीच मी जे आलो ना, हीच तटबंदी किल्ल्याची सगळ्यात मोठी तटबंदी, आणि तटबंदीवर इथं भगवा ध्वज फडकवतो. दिसला. मस्त. स्वराज्यामधील बहुतांश किल्ले डोंगर विभागात वसलेले आहेत किंवा जाणून बुजून ते उभा केलेले आहेत संरक्षणाच्या गोष्टीकडे लक्ष देऊन. पण हा चाकणचा किल्ला जो आहे तो भुईकोट किल्ला आहे, म्हणजे या किल्ल्यावर शत्रूला आक्रमण जरी करायचं झालं तरी डोंगराचा वगैरे काही त्रास होणार नाही अशा परिस्थितीमध्ये आहे. तर संरक्षणाच्या बाबतीत लक्ष देऊन या किल्ल्याच्या एकदम सभोवताली म्हणजे तटबंदीच्या बाजूला खंदक बनवलेले आहेत, जेणेकरून शत्रूचा शिरकाव या किल्ल्याच्या एरियामध्ये व्हावा नाही. तर हे पहा, तुम्हाला खंदक दाखवतो, दिसत आहेत खंदक आहेत साईडला, हे जे दिसत आहे, आणि त्याची बरीचशी अशी खोली आहे. पूर्वी या खंदकामध्ये पाणी साठवलं जायचं, जेणेकरून शत्रूचा किल्ल्याच्या आत शिरकाव व्हावा नाही. चला मग आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू आणि लवकरच भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. चला भेटू उद्याच लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.